कर्नाटक सीमा भागातील चिक्कोडी निपाणी तालुक्यातील साखर कारखानदारांनी दोन हजार तेवीस सालातील गत हंगामातील तुटलेल्या ऊसाला प्रति टन शंभर रुपये बिलाच्या प्रतीक्षेत ऊस उत्पादक शेतकरी दोन हजार तेवीस सालचा गळीत हंगाम संपून चार महिने झाले तरीही कर्नाटकातील चिक्कोडी व निपाणी तालुक्यातील साखर कारखान्यांनी तीन हजार रुपयांच्या पुढील उर्वरित बिलाची रक्कम अद्यापही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अदा केलेली नाही. गेल्या वर्षी ऊस दराच्या संदर्भात महाराष्ट्रात मोठे आंदोलन झाले. त्यामुळे महाराष्ट्रातील साखर कारखाने महिना सव्वा महिना बंद अवस्थेत होते. त्यामुळे महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम लाभल्याने कर्नाटकातील कारखानदारांनी या लाभलेल्या संधीचा फायदा घेत कोणताही दर जाहीर न करता ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला लगबगीने व फडकऱ्यांच्या टोळीने वाढवून लवकरात लवकर उचलला. परंतु नंतर महाराष्ट्रातील कारखान्यांनी तीन हजार रुपये प्रति टनाच्या पुढे दर देण्याचा जाहीर झाल्यानंतर सर्व कारखाने सुरू झाले. तोपर्यंत कर्नाटकातील सर्व कारखान्यांनी हजारो मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून आपल्या गाळपाचा पंधरा ते वीस टक्के कोटा पूर्ण केला. या कालावधीमध्ये कर्नाटकातील कारखान्यांना ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांना किमान शंभर रुपये दर तरी आतापर्यंत द्यावयास हवा होता, तो अद्यापही दिलेला नाही. त्यामुळे चिक्कोडी निपाणी तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी कर्नाटकातील कारखानदारांच्यावर नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. हीच अवस्था जर राहिली तर चालू हंगामाला यावर्षी ऊसाचा पुरवठा कोणत्या कारखान्याला करावयाचा याबद्दल शेतकऱ्यांमध्ये विचारविनिमय सुरू असून ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या तोंडून ऊस दराबद्दलची चौकशी व मागील बिलाची चौकशी सुरू असून यावर जर तोडगा निघून शंभर रुपये अदा केले नाही तर यावर्षी बळीराजा आपल्या सोयीनुसार अधिक दर देणाऱ्या फॅक्टरीकडे ऊस पाठविण्याच्या पावित्र्यात उभा राहिलाय. गुराळातले व रोपवाटिकेतले जर तीन हजार पाचशे रुपये प्रतिटन दर देत असतील तर कारखानदार काय अडचण आहे असा सवाल शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. असे वास्तववादी चित्र सध्या तरी सीमावर्ती भागातील शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.